नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्वच्छता निरीक्षक नगर परिषद अंतर्गत जी काही भरती होणार आहे किंवा आता जागा येतीलच, तर त्या भरती अंतर्गत जे काही मागच्या वेळेस दोन हजार तेवीसला झालेले परीक्षेमध्ये आलेला सिलेबस होता त्या सिलेबसच्या अनुषंगाने काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. ठीक आहे, आपण आपली एक नवीन बॅच लॉन्च करतोय. त्या बॅचमध्ये संपूर्ण नगर परिषदच्या सिलेबस टॉपिक वाईज शिकवल्या जाईल, प्रॅक्टिस टे प्रॅक्टिस क्वेश्चन सुद्धा घेतल्या जाईल, प्रॅक्टिस टेस्ट दिल्या जाईल. त्याचबरोबर तुम्हाला तिथे नोट्स जे जुने झालेले पेपर आहे ते सुद्धा नगर परिषदचा सुद्धा किंवा महानगरपालिकेचा पेपर सुद्धा ते सुद्धा तिथे तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे, तर सर्व तुम्हाला उपलब्ध करून देणार देण्यात येणार आहे. ठीक आहे, तर आता काही महत्त्वाचे प्रॅक्टिस पेपर प्रॅक्टिस प्रश्न आपण बघणार आहोत. पहिला प्रश्न बघा काय आहे. पहिला प्रश्न आहे, स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत, आरोग्य विभाग हा महाराष्ट्र शासनाच्या कोणत्या विभागाअंतर्गत कार्यरत असतो? काय प्रश्न आहे? स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत, आरोग्य विभाग, आरोग्य विभाग हा महाराष्ट्र शासनाच्या कोणत्या विभागाअंतर्गत कार्यरत असतो असा प्रश्न आहे. आता भरपूर विद्यार्थ्यांना हेच माहित नाही की स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच काय. नवीन आहेत, फ्रेशर आहे, त्यामुळे त्यांना माहित नाहीये, बरोबर आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच काय, तर ज्या जे महानगरपालिका आहे, नगर परिषद आहे किंवा नगरपंचायत आहे, हे स्थानिक पातळीवर काम करत असतात. स्थानिक पातळीवर काम करत असतात म्हणजेच कसं की एखादी तुम्हाला सुविधा पाहिजे आहे, तुम्हाला जर तुमच्या घरासमोरचा रस्ता वगैरे बनलेला नाहीये, तुम्हाला तो रस्ता बनवून पाहिजे असेल तर तुम्ही कुठे महानगरपालिकेत किंवा नगर परिषदला कंप्लेंट कराल किंवा त्यांना तशी अर्ज द्याल. त्यातमध्ये ते लोकप्रतिनिधी असतात, त्यांना तुम्ही माहिती द्याल. ते लोकप्रतिनिधी नगरसेवक असतात किंवा सदस्य असतात, त्यांना तुम्ही माहिती देऊन ते काम करून तुमच्या तुम्ही त्यांना अर्ज द्याल आणि ते काम करून घेतलं जातं. किंवा तुमच्या इकडे नाली चोकअप आहे किंवा कुठले मच्छरांची पैदास झालेली आहे, तर तुम्ही फॉगिंगसाठी कोणाला कंप्लेंट कराल, त्यांनाच कराल, महानगरपालिका किंवा नगर परिषदामध्ये किंवा नगरसेवकांना तुम्ही सांगा. त्या प्रकारे जे काही स्थानिक पातळीवरचं काम आहे ते स्थानिक पातळीवर कोण करत असतात, महानगरपालिका, नगर परिषदा किंवा नगरपंचायत. तर त्यालाच म्हणतात स्थानिक स्वराज्य संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था असं म्हणतात. समजलं? जर तुम्हाला आता पुढे कोणी विचारलं की स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच काय, तुम्हाला सांगता आलं पाहिजे की महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत जे स्थानिक पातळीवर काम करत असतात त्यांना काय म्हणतात, स्थानिक स्वराज्य संस्था असं म्हणत असतात. त्यानंतर बघा स्थानिक स्वराज्य संस्था, आता प्रश्न समजून घ्या व्यवस्थित. स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत, आरोग्य विभाग हा महाराष्ट्र शासनाचा कोणत्या विभागाअंतर्गत कार्यरत असतो कार्यरत असतो. आता बघा महानगरपालिका किंवा पालिका महानगरपालिका किंवा नगर परिषद, नगर परिषद किंवा नगरपंचायत समजून चला. ठीक आहे, नगरपंचायत किंवा ग्रामपंचायत समजून चला. तर ह्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आहेत. यांच्या अंतर्गत यांच्या अंतर्गत बांधकाम विभाग कार्यरत असते, बांधकाम विभाग. त्याच्यानंतर स्वच्छता विभाग कार्यरत असते, स्वच्छता विभाग. याच्या अंतर्गत आणखी पाणी पुरवठा विभाग कार्यरत असते, वॉटर सप्लाय डिपार्टमेंट. त्याच्यानंतर अग्निशमन विभाग कार्यरत असते, फायर डिपार्टमेंट. ठीक आहे, त्याच्या अंतर्गत घनकचरा डिपार्टमेंट सुद्धा असतो. ठीक आहे, स्वच्छता विभागांतर्गत घनकचरा सुद्धा येतो, पण एक उदाहरण म्हणून तुम्हाला समजून सांगतो. त्याच्यानंतर आरोग्य विभाग सुद्धा कार्यरत असते. असे वेगवेगळे विभाग कार्यरत असतात. ठीक आहे, त्यामध्ये ह्या जो हे जे विभाग आहे या विभागामध्ये जसा आरोग्य विभाग आहे हा विभाग सुद्धा महानगरपालिका नगरपंचायत अंतर्गत कार्यरत असतो. परंतु महाराष्ट्र शासनाच्या कोणत्या विभागाअंतर्गत जरी हा विभाग इथे कार्यरत असला तरी महाराष्ट्र शासनाचा एक विभाग आहे जो या महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विभागाला आपल्या सूचना देत असतात आणि त्या सूचना त्याला फॉलो कराव्या लागत असतात. तर तो कोणता विभाग आहे? तर ऑप्शन नंबर एक बघा, महिला बाल विकास विभाग आहे का? नाही, महिला बाल विकास विभागांतर्गत कार्यरत नसतो आरोग्य विभाग. सार्वजनिक आरोग्य विभाग आहे का? हो. बघा, महाराष्ट्र शासनाचा जो सार्वजनिक आरोग्य विभाग आहे तो सार्वजनिक विभाग जो आहे तो स्थानिक स्वराज्य संस्थेमधील आरोग्य विभाग हा महाराष्ट्र शासनाच्या या विभागात म्हणजे सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत आरोग्य विभाग हा कार्यरत असतो. ठीक आहे, समजलं? त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. हे त्याचं एक्सप्लेनेशन सुद्धा व्यवस्थित दिलेलं आहे मी. जर तुम्हाला एक्सप्लेनेशन वगैरे व्यवस्थित हे हे पीडीएफ वगैरे आपल्या कोर्समध्ये तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे, त्यानंतर बघा प्रॅक्टिस टेस्ट सुद्धा याचे उपलब्ध करून दिले जाणार आहे. हा प्रश्न बघा आता, स्थानिक स्वराज्य संस्था स्थानिक स्वराज्य संस्था महानगरपालिका नगर परिषद नगरपंचायत मधील आरोग्य विभागाचे संचालन, काय म्हटलं आहे? आरोग्य विभागाचे संचालन खालील प्रमाणे कोण करत असतात? स्थानिक स्वराज्य संस्थेचे आरोग्य विभाग म्हटलं तर महानगरपालिका किंवा नगर परिषदेचा आरोग्य विभाग हे समजून घ्यायचा, आरोग्य विभाग. ठीक आहे, परंतु परंतु आरोग्य विभागाचे संचालन कोण करत असते? संचालन कोण करत असते? तर बघा, नगर परिषद मध्ये मुख्य कोण असतो? तो असतो मुख्याधिकारी, मुख्याधिकारी असतो. महानगरपालिकेचा मुख्य कोण असतो? मुख्य क्लास वन अधिकारी असतो, आयुक्त असतो. जिल्हा आरोग्य अधिकारी म्हणजेच डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर, ठीक आहे, हे पूर्ण जिल्ह्याचे हेड असतात, आरोग्य विभागाचे हेड असतात जिल्हा आरोग्य अधिकारी. तर डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर सुद्धा असतो आणि जिल्हा अधिकारी हे सुद्धा असतात. मग याचं योग्य आन्सर कोण आहे, कोणता आहे? तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मधील आरोग्य विभागाचे संचालन जे आहे ते डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर करत असतात. कोण करत असतात? District health officer. जरी तुमच्या आरोग्य विभागात, जरी महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाचे, नगर परिषदच्या आरोग्य विभागाचे महत्वाचे अधिकारी किंवा मुख्य अधिकारी हे जरी असले, नगर परिषदचे मुख्य अधिकारी असतात आणि महानगरपालिकेचे कोण असतात? आयुक्त असतात, तरी सुद्धा संचालन कोण करत असते? जे जिल्हा आरोग्य अधिकारी करत असतात, त्याला D H O district health officer सुद्धा म्हणतात. ठीक आहे, समजलं? चला पुढचा प्रश्न बघूया. हा प्रश्न बघा आता, स्थानिक स्वराज्य संस्था काय म्हटलं आहे? स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत येणाऱ्या मुख्य आरोग्य सेवा आणि योजना खालील प्रमाणे कोणती योग्य आहे? खालील प्रमाणे कोणती योग्य आहे असं म्हटलं गेलेलं आहे. ठीक आहे, तर स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत येणाऱ्या मुख्य आरोग्य सेवा आणि योजना यामध्ये पहिली ऑप्शन आहे मातृत्व आणि बाल आरोग्य सेवा, मातृत्व आणि बाल आरोग्य सेवा आहे. लसीकरण मोहीम हे सुद्धा राबवले जाते. बघा, मातृत्व आणि बाल आरोग्य सेवा हे सुद्धा आहे, योग्य आहे. त्यानंतर लसीकरण मोहीम सुद्धा राबवल्या जात असते. आरोग्य तपासणी शिबिर सुद्धा राबवल्या जात असते आणि महामारी नियंत्रण व प्रतिबंधात्मक उपाय सुद्धा राबवल्या जात असते. याचा ऑप्शन नंबर पाच जे आहे ते राईट आहे, वरील सर्व ऑप्शन बरोबर. ठीक आहे, आता मी एक एक ऑप्शन तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो कशा प्रकारे. तर मातृत्व आणि बाल आरोग्य योजना शहरी भागात, नगर परिषद भागात किंवा महानगरपालिका भागात ज्याही स्त्रिया प्रस्तुती म्हणजे प्रस्तुती पूर्व आणि प्रस्तुती पश्चात ज्याही सेवा महिलांना द्यायच्या असतात त्या मातृत्व आणि बाल आरोग्य आरोग्य सेवा अंतर्गत त्या महिलांना मिळत असतात. त्याचबरोबर लसीकरण, लसीकरण तुम्ही बघितलं असेल, लसीकरण बाळांना जन्मतः बीसीजी लस देणे किंवा जे काही महानगरपालिकेचे दवाखाने असतात, नगर परिषदेचे दवाखाने, सरकारी दवाखाने असतात, तिथे लसीकरण सेवा एक दिवस ठरलेला असतो, हप्त्यातून एक दिवस किंवा दोन दिवस ठरलेले असतात, त्या दिवशी फ्रीमध्ये तिथे लसीकरण दिल्या जाते. ठीक आहे, त्यानंतर हा लसीकरण टॉपिकवर सुद्धा आपण एक लेक्चर पूर्ण व्यवस्थित लेक्चर घेणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला पूर्ण लसीकरण कोणत्या वयात कोणती लस दिली जाते दिल्या जाते या संबंधित संपूर्ण माहिती मी देणार आहोत. ठीक आहे, त्यानंतर आहे ऑप्शन नंबर तीन, आरोग्य तपासणी शिबिर. वेगवेगळे शिबिरं लावल्या जाते, मोफत तपासणी केल्या जाते आणि नागरिकांना सेवा दिली जाते. ठीक आहे, त्यानंतर महामारी नियंत्रण व प्रतिबंधात्मक उपाय. महामारी नियंत्रण कोरोनासारख्या काळामध्ये नगर परिषदा किंवा महानगरपालिका यांनी समोर येऊन जे काही उपाययोजना फ्री लस देणे आहे किंवा किंवा जे काही एरिया होते त्यांना सील करणं आहे, म्हणजेच जिथे काही महान महामारीचा उद्रेक झालेला आहे, कोरोनाचे जास्त पेशंट सापडले आहेत, तिथे पूर्ण तो एरिया सील करणे, वेगवेगळ्या प्रकारचे सेवा म्हणजे तेथील लोकांना जे काही सुविधा पुरवणे, त्या सर्व सेवा जे आहे महानगरपालिकेने दिलेल्या आहे. मी सुद्धा नगर परिषदला कार्यरत असताना स्वच्छता निरीक्षक या पदावर या पोस्टवर कार्यरत असताना कोरोनासारख्या काळात काम केलेलं आहे. जवळपास दीडशे लोकांची टीम आमच्यासोबत होती आणि पाच सहा सुपरवायझर जवळपास होते आणि ते सर्व आम्ही मॅनेजमेंट केलेलं आहे. कंटेनमेंट करण्यापासून तर त्यांचा जो काही कचरा होता तो सॅनिट स्वच्छता विभागाअंतर्गत जो काही कचरा होता, कोरोनासारख्या लोकां कोरोना ज्यांना झालेला आहे त्या ज्या भागातला जो कचरा होता त्याचं विल्हेवाट कशा प्रकारे लावणे, सर्व कामं आम्ही त्यामध्ये केलेले आहे. ठीक आहे, तर यामध्ये काही वरील सर्व ऑप्शन बरोबर. त्याचबरोबर ह्या याचा आणखी एक्सप्लेनेशन द्यायचं राहिलं, महामारी नियंत्रण सुद्धा केलं जाते आणि प्रतिबंधात्मक उपाय म्हणजेच डेंग्यू मलेरियाचं जे पावसाळ्यामध्ये उद्रेक होत असतो तर त्यावेळेला फॉगिंग करणे, जनजागृती करणे हे सुद्धा महानगरपालिका किंवा नगर परिषदामार्फत केल्या जात असतं, नगरपंचायत मार्फत सुद्धा केल्या जात असतं. तर ऑप्शन नंबर पाच इथे राईट राहणार आहे. ठीक आहे, समजलं. चला पुढचा प्रश्न बघा. तुम्हाला जे प्रश्न समजत नसेल त्याचं मला विचारू शकता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये, मी त्याचा सुद्धा तुम्हाला व्यवस्थित आन्सर देण्याचा प्रयत्न करेन. पाच बघा, मातृत्व मातृत्व आणि बाल आरोग्य सेवा योजनेअंतर्गत काय लाभ मिळत असतो असा प्रश्न आहे. तर बघा, मातृत्व आणि बाल आरोग्य सेवा योजनेअंतर्गत ज्या प्रस्तुतीपूर्व आणि प्रस्तुती पश्चात, तुम्हाला याच्या आधीच मी सांगितलेलं आहे, प्रस्तुतीपूर्व आणि प्रस्तुती पश्चात हा लाभ मिळत असतो. तर ऑप्शन नंबर तीन बघा, महिलांसाठी प्रस्तुतीपूर्व आणि प्रस्तुती पश्चात लाभ मिळत असतो. ठीक आहे, असा प्रश्न आहे, स्थानिक स्वराज्य संस्था, काय म्हटलं आहे, स्थानिक स्वराज्य संस्था क्षेत्रातील वाढती लोकसंख्या आणि शहरीकरणामुळे आरोग्य विभागा आरोग्य क्षेत्रासमोर अनेक उभी आहे. काय उभी आहे? सोयी उपलब्ध आहे का? सोयी उभ्या आहेत का? नाही. आव्हाने उभी आहेत का? बरोबर. योजना आहेत का? योजना तर आहेच, परंतु आव्हाने आहे, अडचणी सुद्धा आहेच, पण महत्वाचं आहे आव्हाने इथे आहे. तर कोणती कोणती आव्हाने आहे बघा, स्थानिक स्वराज्य संस्था क्षेत्रातील वाढती लोकसंख्या आणि शहरीकरण म्हटलं गेलं आहे. शहरीकरण मोठ्या प्रमाणात होत आहे. शहरीकरण होत असल्यामुळे काय होत आहे की ज्या आरोग्य सेवा ची गरजा आहे त्या आरोग्य सेवाच्या गरजा पूर्णपणे सर्वांना मिळत नाहीये. त्यामुळे काय होऊन राहिलेलं आहे की हे सर्व आव्हाने आरोग्य क्षेत्रासमोर म्हणजेच आरोग्य विभागासमोर उभी आहे. भरपूर लोक स्थलांतर होत आहे, शहराकडे धाव घेत आहे, शहरामध्ये जाऊन राहत आहे आणि शहरीकरण जास्तीत जास्त प्रमाणात वाढत आहे, परंतु आरोग्य विभागामध्ये तेवढ्या प्रमाणात भरत्या होत नाही किंवा मग जे काही औषधीचा पुरवठा आहे त्या प्रमाणात होत नाही. गरजा वाढून राहिला आहे शहरांच्या, पण तेवढा साठा उपलब्ध होत नाहीये आणि झपाट्याने शहरीकरण होत आहे आणि तेवढ्या स्पीडने त्या सर्व गोष्टी उपलब्ध होत नसल्यामुळे आरोग्य विभागासमोर हे सर्व आव्हाने उभी आहे. ऑप्शन नंबर दोन याचा राईट आन्सर राहील. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. स्थानिक स्वराज्य संस्था क्षेत्रातील स्थानिक स्वराज्य क्षेत्र संस्था क्षेत्रातील लोकसंख्या आणि शहरीकरणामुळे आरोग्य क्षेत्रासमोर खालीलप्रमाणे योग्य आव्हान कोणतं? काय म्हटलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्था क्षेत्रातील म्हणजे महानगरपालिका किंवा नगर परिषद क्षेत्रातील क्षेत्रातील शहरीकरणामुळे, लोकसंख्या आणि शहरीकरणामुळे आरोग्य क्षेत्रासमोर खालीलप्रमाणे योग्य आव्हान कोणतं आहे? योग्य आव्हान कोणतं आहे? तर पहिलं ऑप्शन आहे रस्ते उपलब्ध करून देणे. हे आरोग्य क्षेत्रात आरोग्य विभागाचं काम आहे का रस्ते उपलब्ध करून देणे? नाही, हे कोणाचं आहे? बांधकाम विभागाचं काम आहे, म्हणून हे चुकीचं आहे. ठीक आहे, पाणी उपलब्ध करून देणे हे सुद्धा पाणी पुरवठा विभागाचं काम आहे, हे सुद्धा ऑप्शन चुकीचं आहे. आरोग्य सुविधांची वाढती गरज, आरोग्य सुविधांची वाढती गरज ही आव्हान मोठं आहे. आरोग्य सुविधांचं वाढती गरज म्हणजे शहरीकरण झालं, लोकसंख्या वाढली, परंतु आरोग्य सुविधा ज्या आहे त्या गरजा सुद्धा वाढल्या, परंतु त्या पूर्ण गरजा होत नाही आहे. तर हे मुख्य आव्हान स्थानिक स्वराज्य संस्थेसमोर आहे. ठीक आहे, हे वरील सर्व बरोबर सुद्धा चूक राहील. शहरातील आरोग्य सेवा, शहरातील आरोग्य व्यवस्था अधिक सक्षम करण्यासाठी खालीलप्रमाणे काय उपाय योजना करण्यात येत आहे? बघा, शहरातील आरोग्य व्यवस्था अधिक सक्षम करण्यासाठी खालीलप्रमाणे काय उपाययोजना करण्यात येत आहे असा प्रश्न आहे. ठीक आहे, तर काय उपाययोजना करण्यात येत आहे? तर ऑप्शन नंबर वन बघा, नवीन तंत्रज्ञानाच्या साहाय्याने, म्हणजेच नवीन तंत्रज्ञानाच्या साहाय्याने म्हणजेच काय? ऑप्शन नंबर एकच बरोबर आहे इथे. नवीन तंत्रज्ञानाच्या साहाय्याने काय करण्यात येत आहे? तर वाढती लोकसंख्या भरपूर प्रमाणात वाढत आहे, त्यामुळे आता लोकांना सुविधा देण्यासाठी डिजिटल डिजिटल गोष्टींचा उपयोग केला जात आहे, जसे ॲप बनवले जात आहे, म्हणजेच मोबाईल हेल्थ क्लिनिक ॲप तुम्ही पाहिलेले असेल. जनजागृती वाढवण्यात येत आहे, जनजागृतीच्या माध्यमातून लोकांना आरोग्य सेवेसंबंधित सूचना देण्यात येत आहे. त्याचबरोबर टेलीमानस सारखं ॲप वगैरे आलेले आहे. तर ह्या सर्व डिजिटलायझेशनच्या माध्यमातून ह्या सेवा ज्या आहे आरोग्य विभागाअंतर्गत दिल्या जात आहे आणि हे जे काही आव्हान आहे त्यांच्यावर मात करण्याचा प्रयत्न केला जात आहे. ठीक आहे, जे काही लोकसंख्या वाढत आहे हे सर्वात मोठं आव्हान आहे शहरीकरणामुळे. तर याच्यावर याच्यावर उपाय म्हणून काय केलं जात आहे की डिजिटलायझेशनचा उपयोग करून ॲप वगैरे बनवून, मोबाईल हेल्थ क्लिनिक सारखं ॲप आहे किंवा टेलिमानस आहे, अशा प्रकारच्या तंत्रज्ञानाचा उपयोग करून ह्या सर्व गोष्टीवर आव्हानावर उपाय करण्याचा प्रयत्न केला जात आहे. ठीक आहे, आपण आतापर्यंत एवढे प्रश्न घेतलेले आहे. बघा, नगर परिषद भरती स्पर्धा परीक्षा तयारीसाठी आपण स्वच्छता निरीक्षक बॅच दोन हजार पंचवीस लॉन्च करतोय. यामध्ये यशस्वी यशस्वी बॅच या बॅचचं नाव आहे. नवीन बॅच राहील. बॅचची विशेषता काय राहील तर बघा, डिजिटल बोर्डवर रेकॉर्डेड क्लासेस राहील, पूर्ण रेकॉर्डेड व्हिडिओ राहील. ठीक आहे. त्याच्यानंतर टॉपिकनुसार रेकॉर्डेड लेक्चर राहील. टॉपिकनुसार जे काही लेक्चर राहील ते टॉपिकनुसार आपण कव्हरअप करण्यात चालणार आहोत. व्हिडिओ डाउनलोड कर करा आणि अनलिमिटेड पहा, म्हणजे तुम्ही व्हिडिओ डाउनलोड करून पाहता येईल तुम्हाला. त्याच्यानंतर जुन्या प्रश्नपत्रिकाचे विश्लेषण सुद्धा तुम्हाला शिकवल्या जातील आणि टॉपिकनुसार नोट्स डाउनलोड करता येईल. जे काही टॉपिकनुसार जे काही मी नोट्स शिकवतो तुम्हाला ते तुम्हाला डाउनलोड सुद्धा करता येईल. त्यानंतर भरपूर मॉक टेस्ट आणि अनलिमिटेड वेळात सोडवा. म्हणजेच तुम्हाला जे काही मी मॉक टेस्ट आता जवळपास माझ्या काही व्हिडिओ बारा जवळ बारा ते तेरा माझ्या मॉक टेस्ट उपलब्ध आहे, परंतु आणखी त्यामध्ये मॉक टेस्ट आम्ही उपलब्ध करून देऊ. नगर परिषद सिलेबस आधारित मॉक टेस्ट उपलब्ध करून देऊ आणि त्यामार्फत तुम्ही अनलिमिटेड वेळा, एकदा नाही की दोनदा नाही, तर तुम्ही अनलिमिटेड वेळा ते सोडवू शकता आणि त्यातून तुम्ही प्रॅक्टिस करू शकणार आहात. ठीक आहे. तर ही बॅच आपण लॉन्च करणार आहोत, यशस्वी बॅच. लवकरच आज किंवा उद्याच ती लॉन्च होऊन जाईल आणि तुम्हाला त्यातनं सर्वात सर्व तुम्हाला उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. ठीक आहे. तर तुम्ही या बॅचला जर जॉईन व्हायचं असेल तर शिक्षा मंत्रा ॲप आहे आपलं प्ले स्टोअरवर. प्ले स्टोअरवर ओपन केल्यानंतर शिक्षा मंत्रा ॲप तुम्हाला इथे दिसेल. शिक्षा मंत्रा ॲप आहे, त्याला इन्स्टॉल करून घ्यायचं. शिक्षा मंत्रा ॲपमध्ये तुम्हाला सर्व मॉक टेस्ट आहे, त्यानंतर जे काही आपले कोर्सेस आहेत ते सुद्धा तुम्हाला सर्व उपलब्ध होतील. ठीक आहे. तर आजसाठी एवढंच. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, चॅनल सोबत राहा. स्वच्छता निरीक्षकचं, त्याचबरोबर आरोग्य निरीक्षकचं, आरोग्य पर्यवेक्षकचं, आरोग्य सेवकचं सर्व बॅच लवकरात लवकर लॉन्च होणार आहे. तुम्हाला सर्व व्यवस्थित शिकवल्या जाईल. काही प्रश्न असेल तर त्यासाठी मी आता एक व्हॉट्सअप नंबर सुद्धा तुमच्यासाठी ऑनलाईन उपलब्ध करून देणार आहे. त्यांचे प्रश्न व्हॉट्सअपवर तुम्ही मला करायचे आणि मी त्याचे उत्तर तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. वेळ मिळतात तुम्हाला सर्व उत्तर त्याचे मिळत राहील. ठीक आहे. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best for your career.